एकदा खाल तर परत परत याल चवीच खाणार त्याला आम्ही देणार ओम श्री गुरुमाऊली मसाले मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल विविध प्रकारच्या शेवया मिळतील विविध प्रकारच्या रस्त्यांसाठी लागणारे वाटण मिळेल आम्ही अत्याधुनिक मशीनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम श्री गुरु गुरुमाऊली मसाले सेंटर विटाचा राजा कॉर्नर महात्मा गांधी विद्यालयाजवळ विटा संपर्क आपल्या स्क्रीनवर पाटील उतरले मैदानात होणार मोठा धमाका श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत नऊ नौ नोव्हेंबरला होणार पहा पैलवान चंद्रहार पाटील काय म्हणत आहेत बस अजूदर बक्षीस आज बरोबरच जे शब्द दिला होता ते शब्द अख्ख्या महाराष्ट्रांना अख्ख्या जगात बघितला आज मित्रांनो दादा पाच दिवस आज सर्व बक्षीस आपल्याला बघायला भेटले माझ्या प्रत्येक बैलगाडीच्या स्पर्धेमध्ये मागच्या ज्या रुस्तुमेन केसरी आपण घेतलेली सुरवातीला सुद्धा आपण थारची जी होती ती मला वाटतं एक आठवडा आधी हार ट्रॅक्टर असतील टू व्हीलर आपण तिथेच ह्याच ठिकाणी ती आपण पत्रकार परिषद घेऊन आपण बक्षिसांचे तिथे तिथे प्रेस घेतली होती त्याच पद्धतीने आजही आपण एक चार पाच दिवस थोडा उशीर झाला मला मागच्या आठवड्यातचही करायचं होतं पण वाहनं उपलब्ध नसल्यामुळं आज आपल्याला थोडं पाच दिवस अगोदर करायची मिळालेली आहे पण ह्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे आपला की ज्या ज्या गोष्टी आपण मैदानामध्ये करणार आहोत ज्या जी जी बक्षीस देणार आहोत बक्षीच सगळ्या गाड्या मालकाने असेल न असेल त्यांना त्याच्या पूर्वी त्या बघायला मिळायला पाहिजे यासाठी ही आज आजची आपली ए... पत्रकार परिषद आहे आणि अनेक काही गोष्टीचा बदल झाला असेल किंवा काही अजून काही आपल्यावर संवाद साधायचे असेल तर ते ए... उद्देश ठेवून आम्ही आजची पत्रकार परिषद ए... बोलवली आहे या स्पर्धेचं स्वरूप कसं असणार आहे नऊ तारखेला स्पर्धा होणार आहे काय असणार स्वरूप आपण हेही सांगितलेलं आहे की शिवसेना बैलगाडी संघटनेचं हे पहिलं अधिवेशन आपण सांगली जिल्ह्यामध्ये आयोजित करतो आहे श्रीनाथ केसरी असं टायटलला नाव देऊन श्रीनाथ केसरीचा विजेता कोण होणार असं बऱ्यापैकी बैलगाडी क्षेत्रामध्ये आज उत्सुकता लागलेली आहे आणि अशा पद्धतीने श्रीनाथ केसरीची बैलगाडी स्पर्धा त्या ठिकाणी पार पडणार आहे त्यामध्ये दोन प्रकार आहेत तीन फेऱ्याचं मैदान एक जनरल जनरल पद्धत एक जनरल पद्धती म्हणजे मते सात किलोमीटर गाडी धावून येतील त्यातला विजेता ठरतो तीन फेऱ्याचं मैदान मैदानमध्ये तीन फेऱ्या होतात आणि त्यातनं फायनल ठरतो त्याच पद्धतीने श्वानच्याही स्पर्धा तिथं आपण आयोजित केलेल्या आहेत म्हणजे शेतकऱ्यांच्या जे जिवाळ्याचे विषय आहेत किंवा शेतकऱ्यांच्या ज्या निगडीत गोष्टी आहेत त्या तिथं आपण आयोजित करण्याचा के प्रयत्न केलेला आहे आणि ह्या स्पर्धेसाठी प्रामुख्याने आमचे पक्षप्रमुख एकनाथजी साहेब उदयजी सामंत साहेब श्रीकांतदादा शिंदे त्याच पद्धतीनं पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर असे आमचे शिवसेना पक्षाचे अनेक नेते मंडळी ह्या स्पर्धेच्या निमित्तानं इथे उपस्थित राहणार आहेत बक्षीसं आज आपण बघितलेलं आहे की ज्या पद्धतीने मी पक्षाच्या वतीनं बोललो होतो पहिल्या एक क्रमांकाला -एक फॉर्च्युनर असेल पर थार असेल ट्रॅक्टर असतील ट्रॅक्टर ते अजून एक गाडी पाठीमाग आहे ऍक्च्युअली सात ट्रॅक्टर आपल्या ह्या स्पर्धेमध्ये बक्षिसाच्या स्वरूपात आपण देणार आहोत ते तीन जाण इथे उपस्थित आहेत आणि एकशे पन्नास टू व्हीलर इथं आणण्यात थोडी अडचण असल्यामुळं आपण काही टू व्हीलर इथं बुलेट असतील युनिकॉर्न शाईन ह्या गाड्या इथं आपण सगळ्या आणलेल्या आहेत त्यामुळे बक्षीचं जे आज आपण बोललेलो आहोत तीच बक्षीच शंभर टक्के देणार आहोत उद्देश काय आहे या स्पर्धेचा मी आत्ता नाही माझ्या दोन तीन वर्षापाटी मग ज्या आता चौथी माझी स्पर्धा आहे मी सुरुवातीला एवढंच सांगितलं की उद्देश आमचा गोवन संवर्धन झालं पाहिजे उद्देश एकच गोवन संवर्धन ही आमची ह्या स्पर्धेची टॅगलाईन ह्या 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 नव्हे पूर्ण चारही स्पर्धेची टॅगलाईन आमची हीच आहे की उद्देश एकच गोवन संवर्धन आणि दुसरी एक तुम्हाला आज प्रामुख्यानं गोष्ट सांगायची आलं तर माझी पहिल्या स्पर्धेच्या वेळेस मी बोललेलो नव्हतो कारण ती पहिल्या स्पर्धेच्या वेळेस आम्ही सुरुवात केलेली होती मग त्यावेळेस आम्ही रोपटो लावलेलं होतं त्या रोपट्याचं रूपांतर आज माझ्या चौथ्या स्पर्धेमध्ये त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे ते रोप म्हणजे जे रोपटं कुठल्या पद्धतीचं लावलं तुम्हाला थोडक्यात मी सांगतो की आज बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून जा ते शेतकऱ्यांचं अर्थचक्र आहे अर्थचक्र जे टर्न ओव्हर जो झाला आहे शेतकऱ्यांच्यामध्ये बैलांच्या खरेदी विक्रीमध्ये आज जवळजवळ आपली स्पर्धा जाहीर झाल्यापासून शंभर कोटी रुपयांची उलाढाल त्या शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे म्हणजे एक पॅरल अर्थव्यवस्था ह्या शेतकऱ्यांची निर्माण होऊ शकते ह्या बैलगाडी स्पर्धेतनं आज प्रत्येकाला तुम्हाला आज बातम्यात दाखवत असताना मी तर फॉर्च्युनरच्या मध्ये उभारलोय कडला दोन फॉर्च्युनर त्या शेजारी दोन थार राहिले आहेत ते सर्वांना दिसते पण ह्या पडद्या पाठीमागची बाजू जर विचार केला आपण तर शेतकऱ्यांचं मोठं अर्थचक्र किती आहे त्या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातलं आज जेवढी बक्षिस मोठी तेवढं बैलांची बायलान बैलांना किंमती जास्त मोठ्या मिळते आज बक्षीस जर आपण थार किंवा बुलेटपासून सुरुवात केली तर बैलाला किंमतही तेवढीच मिळणार आहे आज फॉर्च्युनर असेल किंवा फॉर्च्युनरच्या भविष्यात कदाचित पुढेही जर गेलो आपण तर तेवढीच किंमत बैलांना मिळणार आहे आणि जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आज बैलांची खरेदी विक्रीचे जर व्यवहार आपण बघितले तर मी परवा मुंबईमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होतो त्यावेळेस अगदी पुराव्यानेशी सगळ्या सर्वांसमोर बसलो होतो कशा पद्धतीने ह्या बैल खरेदी विक्रीमध्ये व्यवहार झालेले आहेत पन्नास कु पन्नास लाख रुपये ऐंशी लाख रुपये पंचवीस अकरा दहा असे अनेक व्यवहार ह्या आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून झालेले आहेत आणि खरं तर ह्याचा सर्व फायदा हा शेतकरी टू शेतकरी व्यवहार होत असल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतोय ह्या व्यवहाराच्यामध्ये अजून कुठलाही दलाल शेतकरी व्या व्यापारी घुसलेले नाही सरकारची जी एस टी नाही सरकारचा हस्तक्षेप नाही त्यामुळं शेतकरी टू शेतकरी हा व्यवहार होतोय शंभर टक्के फायदा हा गरीब गा जो खरखर गोवंशाचं संवर्धन करतोय शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला मिळतोय आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न राहील की ज्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये प्रत्येक दारामध्ये बैल गाय बांधलेले दिसायचा येणाऱ्या काळामध्येही हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल कारण गायी आपण ज्या गायीला गोमाता म्हणून तिची पूजा करतो तिचं दर्शन घेतल्यानंतर तेत्तीस कोटी देवांचं जा दर्शन झाल्यासारखं आपण जे मानतो हे येणाऱ्या काळामध्ये आपली संस्कृती पुन्हा एकदा जिवंत करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न जे आम्ही केले ते यशस्वी होती प्रेक्षकांना काय म्हणतात अंतिम रेषा जी असते तिचा अॅक्युरेसी येण्यासाठी काय उपाययोजना केली ते अॅक्युरेसीसाठी आपले लाईव्ह ड्रोन लाईव्ह चॅनेल पुन्हा मोठमोठ्या स्क्रीन माझ्या प्रत्येक स्पर्धेला एक स्क्रीन असायची म्हणजे वीस बाय चाळीसची क्रेनने हँगिंग केलेली एक स्क्रीन असायची पण ह्या स्पर्धेला मी चार स्क्रीन ठेवले जाईल म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी चार स्क्रीन लावून ड्रोनच्या माध्यमातून किंवा मग कॅमेऱ्याच्या माध्यमात शेजारी दोन टॉवर निकाल आहे आहेत शेजारी दोन टॉवर उभा करून दोन्ही साईडनं दोन कॅमेरे असतील वरून ड्रोन असेल म्हणजे ह्यात कुणी करतो म्हणले तरी कुठली हालचाल करता येणार नाही कारण एवढ्या ॲक्कुरेट नंबर एका नाही चार स्क्रीनला दिसून लाईव्ह प्रेक्षक जवळजवळ पंधरा वीस लाख प्रेक्षक लाईव्ह बघणार आहेत हा कारण त्यामुळं निकालात काहीच कुणाला घ्यायला का सुद्धा जागा मिळणार नाही एवढी मला खात्री आहे दादा मोठ्या संख्येने प्रेक्षक या ठिकाणी येणार आहे लाखोंची गर्दी होणार आहे तर प्रेक्षक कशा पद्धतीने आपण कंट्रोल करणार मी तशी व्यवस्था केलेली आहे जी श्वान स्पर्धा आहे ती एका बाजूला ठेवलेली आहे परत दोन्ही स्पर्धेच्या मधलं अंतर तीन फेऱ्याचं असेल आणि जनरल पद्धतीचं असेल त्याचं अंतर मधलं किंवा जे प्रेक्षक वर्ग बसण्यासाठी चार हजार फूट मी जो जवळ गॅलरी टाकली मारलेली आहे तिथं म्हणजे प्रेक्षक जास्त करून बसून या स्पर्धेचा आनंद घेतील त्यामुळं माझा तर अंदाज आहे की काय आज आपण प्रार्थना करू की जास्त गर्दी होऊ नये सर्वांना स्पर्धा बघायला मिळात पण जर गर्दी प्रमाणापेक्षा जास्त झाली तर शेवटी माझाही नाही शेवटी आज काय होणार आहे आज मी नव्हे तर ह्या बैलगाडी क्षेत्रातला जी चाळीस चाळीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करते ह्यांनासुद्धा अंदाज बांधता नाही झाला की प्रेक्षक किती येतील आणि गाड्या किती येतील त्यामुळे मी तर आज माझं मला वाटतं माझं दुसरं मैदान आहे चौथं मैदान आहे ते मी जास्तीत जास्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे तर ते शेवटी प्रेक्षकांनीही सुद्धा आज सर्वांनी आपलं मैदान आहे म्हणून तिथं वावरलं पाहिजे कुठलाही गालबोट लागणार नाही कुठलीही तिथं दंगा होणार नाही अशा पद्धतीने प्रेक्षकांची माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढीच प्रेक्षकांचीही जबाबदारी आहे दादा मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आहे जवळजवळ ऐंशी टक्के तयारी झालेली आहे बऱ्याचपैकी तुमच्या चॅनेलवर मैदानचीही तयारी दाखवलेली आहे मी आज ही झाले की मैदानावर जाणार आहे तिथली तयारी तुम्ही बघत मला वाटतं की अॅलरी पण झाली चालू झाली चालू झालेली आहे स्टेज झालेली आहे ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व तिथं नव्वद टक्के झालेले आहेत नोंद ही किती तारखेपर्यंत नोंद ही सहा तारखेपर्यंत संध्याकाळी राहील सात तारखेला सकाळी बारा वाजता सात तारखेला बारा वाजता तिथं लाईव्ह मध्ये लॉट्स काढले चिट्ट्या काढल्या जातील आणि एकदा गट फायनल झाली की परत मग परत नोंदीचा विषय येत नाही त्यामुळे सहा तारखेला संध्याकाळी नोंद थांबेल जाऊ म्हणजे एकदा लॉट काढल्यावर पुन्हा कुठल्याही बैलगाडी मालकाची नोंद घेतली जाणार सहा तारखेला मी हे पहिल्यांदाच सांगितले आपण आता परत परत त्या गोष्टी काय पण सहा तारखेला आपली सहा तारखेपर्यंत नोंद चालवावी